माहिती आहे. पण आता इथे जो काही एजे आहे, एजेला सुद्धा ही गोष्ट समजलेली असते आणि त्याचबरोबर इथे आता जो काही एजे आहे, एजेने इथे एक गोष्ट केलेली असते आणि ती गोष्ट म्हणजेच की त्याच्या त्याचा जो काही स्क्रीन आहे त्याच्या स्क्रीनवरती इथे आता त्यानं जो जी काही लीला आहे, लीलाचा एक फोटो ठेवलेला असतो आणि लीलाचा एक फोटो ठेवल्याचा नंतर मात्र इथे आता जी काही लीला आहे, लीला इथे एका गोष्टीचा विचार करत असते की हा जो काही एजे आहे, एजेने इथे माझा स्क्रीनवरती फोटो ठेवलेला आहे आणि एजेने ते स्क्रीनवरती फोटो ठेवल्याचा नंतरसुद्धा इथे आता तो ह्या पद्धतीने इथे वागत आहे आणि माझ्याशी इथे बोलतसुद्धा नाही. ह्यानं माझ्याशी बोलायचं का नाही, याला माझ्याशी बोलायचं असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर त्यांना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे मला सांगायला पाहिजे असं इथे ती बोलत असते. काही जरी झालं तरीसुद्धा ही जी काही गोष्ट आहे ती इथे मी एजेकडून वधवून घेईल वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्यानं तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो जी काही एज जी काही लीला आहे, लीला मात्र इथे एका गोष्टीचा विचार करत असते आणि ती गोष्ट म्हणजे की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण एक गोष्ट इथे नाही करायला पाहिजे वगैरे वगैरे असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर आता इथे जी काही लीला आहे, लीलाने तो स्क्रीनवरचा इथे फोटो पाहिलेला असतो. लीलाने इथे स्क्रीनवरचा फोटो पाहिल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो ती एक गोष्ट इथे बोलत असते, हे जे तुमचं माझ्यावरती प्रेम आहे आणि प्रेम असल्या कारणाने इथे आता ओ तुम्ही माझ्याशी बोलत का नाही आहात आणि ह्या गोष्टी इथे तुम्ही मला सांगायला हव्या होत्या असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर इथे आता तिनं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मी एक गोष्ट इथे पाहिल आणि ती म्हणजेच की आता जो काही इथे आता एजे आहे, एजे एजेला लीला विचारत असते, तुम्ही मला प्रपोज करणार आहात, तेव्हा एजे इथे बोलत असतो, लीला मी असं काही करणार नाही आहे. आणि तेव्हा आता इथे जो काही एजे आहे, एजे इथे बोलत असतो की नाही, इथे आता ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत इथे असं नाही व्हायला पाहिजे आणि तुला माहिती मला तुझी काळजी आहे किंवा माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मला ते व्यक्त नाही करता येत किंवा मी ते नाही व्यक्त करणार येत करता करणार वगैरे असे इथे तो बोलत असतो. आणि तानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो इथे जो काही एजे आहे एजे इथे पाहत असतो की असे इथे नाही व्हायला पाहिजे वगैरे वगैरे इथे तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे पाहिल्याच्या नंतर किंवा बोलल्याच्या नंतर आता लीला म्हणत असते, मी सुद्धा लीला आहे, मी सुद्धा इथे ह्या गोष्टी ह्या गोष्टी इथे मी नाही होऊ देणार वगैरे वगैरे असे इथे ती बोलत असते. तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर जो काही जी काही लीला आहे, लीला एक गोष्टीचा इथे विचार करत असते. आणि त्याचबरोबर आता इथे आता जी काही लीला आहे, लीला एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि तिनं जो काही एजे आहे एजेला आता इथे खूप काही गोष्टी इथे पाठवलेल्या असतात आणि त्याचबरोबर इथे ती एक गोष्ट इथे पाहत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही एजे आहे एजेला मी प्रपोज केल्याशिवाय काही शांत बसणार नाही असे इथे ती बोलते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आपली जी काही लीला आहे लीला एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही हे सर्व काहीही झालं तरीसुद्धा जो काही इथे जी काही लीला आहे लीला जेव्हा एजे ऑफिसमध्ये जातो आणि एजे ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर आता इथे तो पाहतो, लॅपटॉप ओपन करतो तर इथे आता जी काही लीला आहे लीला इथे आता हे सर्व काही हे जे काही मेसेज आहेत की एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा वगैरे वगैरे. आता इथे जो काही एजे जो आहे इथे एका गोष्टीचा विचार करत असतो आणि ते म्हणजेच की आता हे लीलाने काय लावलेलं आहे आणि इथे असं नाही होऊ शकत वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलत असताना लीलाला मात्र इथे काहीच कळत नसतं किंवा जो एजे आहे एजे एका गोष्टीचा इथे आता विचार करत असतो आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने झाल्याच्या नंतर जी काही लीला आहे लीला एक ठरवत असते आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण ह्या गोष्टी इथे नाही केल्या पाहिजे वगैरे. पण आता जेव्हा एजे घरी येतो, घरी आल्याच्या नंतर लीलाने खूप मोठा इथे प्लॅन केलेला असतो. लीलाने खूप मोठा इथे प्लॅन केल्याच्या नंतर आता इथे जो काही एजे आहे एजेच्या अंगावरती इथे ती गुलाबाच्या पाकळ्या टाकत असते. गुलाबांच्या पाकळ्या टाकून इथे खूप काही त्याचं स्वागत करत असते आणि खूप काही स्वागत केल्याच्या नंतर आता इथे जो काही एजे आहे तो मात्र लीलापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि लीलापासून दूर जाण्याचा प्रयत्न केल्याच्या नंतर आता इथे लीला मुद्दा म्हणूनच एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा असं बोलत असतो. तेव्हा एजे बोलत असतो की नाही, तुला माहिती आहे ना मी असं काही करणार नाही, तू मला काही मागितलंस तरी मी तुला देईल, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, तुझे प्रत्येक हट्ट पूर्ण करेल. तेव्हा लीला लगेचच बोलत असते ठीक आहे मग मला आत्ताच्या आत्ता तुम्ही चौपाटीवर घेऊन जाणार आहात असं बोलल्याच्या नंतर एजे बोलत असतो आत्ता ह्यावेळी मी असं काही करणार नाही. तेव्हा आता लीला बोलत असते तुम्ही आत्ता तर ह्या सर्व गोष्टी इथे बोलत होतात ना, मग आता का नाही बोलत आहात, मला आत्ताच्या आत्ता इथे चौपाटीवर जायचं आहे आणि चौपाटीवरच गेल्याच्या नंतरच मी इथे शांत होईल वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि जोपर्यंत तुम्ही मला इथे चौपाटीवर घेऊन जात नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही एजे आहे एजेला तर खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो की लीला एवढा मोठा हट्ट करते आणि शेवटी आता जो काही एजे आहे एजेचा आता इथे नाविलाज ठरतो आणि तो बोलत असतो ठीक आहे आवर पटकन आपण जाऊया, तुला जायचं आहे ना चौपाटीवर तर जाऊयात असं म्हणूनच आता इथे एजे जो आहे तो फ्रेश होण्यासाठी आतमध्ये निघून जातो आणि लीला मात्र आनंदाने उड्याच मारत असते. तिला असं वाटत असतं की आता एजे मी जे बोलेल जे काही करेल ते इथे करायला तयार झालेले आहेत, एजे आता इथे माझ्याबरोबर यायला तयार झालेले आहेत आणि मी खूपच खुश आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे रिव्ह्यू जर तुम्हाला ऐकायचे असतील पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा.
Navari Mile Hitralala या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू, कारण प्रेक्षकांना उद्याचा भाग खूपच रोमॅन्टिक असणार आहे. कारण लीला आता जो काही एज आहे एजला इथे चौपाटीवर घेऊन जाणार असते आणि चौपाटीवर घेऊन गेल्याच्यानंतर खूप काही अशा गोष्टी इथे होणार असतात. तर पाहत रहा Navari Mile Hitralala ह्या मालिकेचे छान छान अपडेट्स. त्यासाठी आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.